नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहे तिळगुळाचे लाडू. इथं आपण शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेत, पाव किलो तीळ, दोनशे ग्रॅम गूळ, अर्धा चमचा विलायची पावडर, दोन चमचे तूप लागणार आहे आणि दोन चमचे पाणी घेतले पाकासाठी गुळाच्या. इथे आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपले आता चांगले खरपूस भाजून झाले आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण इथं तीळ भाजून घेऊया. तीळ आपले आता छान भाजत आले आणि आता उडायला पण लागले, तडतड आवाज येते बघा छान. तीळ आपले छान भाजून झाले, बघा कसा कलर थोडा चेंज झालाय. झालेत आता भाजून. आता मी गॅस बंद करते. शेंगदाणे आपले थंड झाले आहे. मी साल काढून घेतले. आता मी मिक्सरला जाडसर फिरून घेते. शेंगदाणे जाडसर मिक्सरला फिरून घेतलेत. आता आपण गुळाचा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं गूळ टाकते कढईत. गूळ चांगला वितळून घ्यायचा. इथं आपण दोन चमचे तूप टाकून घेऊ. इथं दोन चमचे पाणी टाकून घेते पाक करण्यासाठी. गूळ चांगला आपला एकजीव झाला पाहिजे, गाठ हे नाही राहिलं पाहिजे ढेकळे.
आपला गूळ चांगला वितळला आहे. आता आता आपण पाक तयार झाला का बघू. थोडं थंड पाणी घेतलंय, त्याच्यात टाकून बघूया तयार झाला का नाही. नाही झालाय अजून, अजून आपण होऊन देऊया, अजून गोळी तयार होत नाही. आता आपण बघूया पाक तयार झाला का थोडं पाण्यात, थंड पाण्यात टाकून. हा, आता आपला पाक तयार झालाय. हो का, अशी गोळी व्हायला पाहिजे कडक, अशी गोळी तयार झाली पाहिजे पाकाची. तीळ शेंगदाणे सगळं टाकून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता आपण अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घेऊया. ताटाला इथं आपण तूप लावून घेऊया. आपलं तर तयार आहे, आता मी काढून घेते. आता आपण लाडू बनवून घेऊया. हे गरम आहे, तुम्हाला लहान मोठे कोणत्या साईजचे लाडू बनवायचे ते असं थोडं थोडं वेगळं करून घ्यायचं, म्हणजे लाडू बनवायला सोपं जातं. हाताला तूप लावायचं आणि लाडू बनवून घ्यायचे. आता आपण लाडू बांधून घेऊया. अशाच प्रकारे आपण सगळे लाडू बांधून घेऊया.
आपला पाक परफेक्ट झाला आहे म्हणून फार शेवटपर्यंत लाडू वळता येतात. अशा प्रकारे तिळगुळाचे लाडू तयार आहे. तिळगुळ घ्या, गोड बोला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.